जय श्री गजानन माऊली. सर्वांचं स्वागत आहे Grihini Special Marathi वर. आजचा दिवस तुम्हाला खूप चांगला जाऊ देत हीच महाराजांच्या चरणी प्रार्थना. आवळ्याचं त्या दिवशी तेल केलेलं होतं, मी माझा व्हिडिओ केलेला आहे. ते तेल आईकडून लावून घेतलं छान. मग केस धुतले की किंवा धुवायच्या अगोदर लावलं तरीही चालतं. याचा काही वास नाही येत या तेलाचा. आणि आई ज्या पद्धतीने तेल लावते त्या पद्धतीने आपण नाही लावत. ती प्रत्येक असं म्हणजे भांगन भांग पूर्ण तेल लावूनच सुरू होतं आणि बोलणे पण सुरू होतं, कारण इतके कमी केस मी कधीच केलेले नाही. आणि बरेच दिवस तर ती आईला मी समजूही दिलं नाही, क्लचर लावून ठेवायची. दिवाळीला गेली होती तर पूर्ण वर असं क्लचर लावून ठेवलं, तिला दिसू दिलं नाही. पण एक दिवस तिला दिसलेच आणि त्या दिवशी पण बोलणे खाल्ले आणि आजही बोलणे चालूच होते. कमी करून घेतले आणि त्यांना जायचं होतं आणि मला पण त्यांच्यासोबत जायचं होतं, कारण 2 नंबरच्या काकाची तब्येत थोडी खराब होती, तर त्यांच्या भेटीसाठी जायचं होतं. आजचा प्रोग्राम होता तो डोस्याचा. डोसे मी 2 पद्धतीने करते, म्हणजे डाळ तांदूळ ते सारखंच आहे प्रमाण, फक्त करण्याची जी पद्धत आहे ती 2 पद्धतीने करते. थोडे नरम जर पाहिजे असतील तर चमच्याने टाकून फिरवते आणि यांना थोडे क्रिस्पी पाहिजे तर, आणि प्रत्येक ठिकाणी अशी जाळी यायला पाहिजे तर त्याच्यासाठी वेगळ्या पद्धतीने करते. अगोदर चमच्याने फिरवणं आणि आईचा हात म्हणजे तिला काम नसलं की करमतच नाही, तिचं चालू होतं. आम्हाला लवकरही जायचं होतं, तर जे काही भांडे पडलेले होते ते तिने घासून घेतले, कपडे वगैरे झालेले होते आणि डोसे चालू होते करणं. बाबांना, आईंना यांना अगदी नरम पाहिजे, त्याच्यामुळे जरा पटापट पलटते, म्हणजे नरम होतात ते, खूप असे कडक किंवा क्रिस्पी नाही होत. आणि यांना थोडे जाळीदार पाहिजे तर त्यांच्यासाठी या पद्धतीने करत असते. त्यांना ते चमचा फिरवला की मध्ये मध्ये थोडं जाड बारीक येतं ते नाही आवडत, तर या पद्धतीचा डोसा आवडतो त्यांना नेहमी. आणि मला पण हात चांगला लागतो. त्याची जी जाळी आहे ती म्हणजे अशी एकही जागा रिकामी राहत नाही, प्रत्येक ठिकाणी दिसत असेल जाळी तुम्हाला. आणि इकडे यांची तयारी पण चालू होती. दोघांचं ज्या वस्तू आहेत त्या काही भरपूर नव्हत्या, पण गोळ्या, औषधी, परत मोबाईल, चार्जर. आणि या मामी राहतात माझ्या जवळच, शेजारीच राहतात. आणि खंडोबाची मालिका पण सुरू होती, त्या पण आलेल्या होत्या. आणि आई होती बरेच दिवस, तर मामी रोज यायच्या. मामी, आई आणि सासूबाई तिघी फिरणं, गप्पा त्यांच्या भरपूर चालायच्या. <laughs> आता का आहे सर? <laughs> सॉरी.
जा जा कर्माने लागला तिथे.
<laughs>
हाय शेपूट लागतं.
आता असं आम्हाला गाडी धाडायची नाही, आता आम्ही मस्त एसटीने येतो.
तुम्ही
मी घरात गेलो की गजूल सांगायचं आम्हाला जागा शितून ठेव.
हां, एसटीन येते
लगेच इथं
मग
नाही, तुम्ही तुमचं नाही जमत एसटीन बाबा, ती येते एसटीन. हां हां, रिची इथंच आहे,
येते एसटी फक्त सोपी पाहिजे नाही तुम्ही.
मालिका नाही संपत. कोणाला? तुला? तू बाबाला मागून घे. बाबा त्याला पैसे पाहिजे, तिला पैसे दिले, त्याला पण पाहिजे,
तू काय द्यायचं
बाटली भरली ना?
त्याचा जीव बाहेर भरला होता.
बाटली भरली, बाटली बाटली भरली का?
त्याला पैसे पाहिजे. इकडे पहा ना, पैशासाठी कसा कसा चालू आहे. श्रेयाला पैसे दिले बाबांना, त्याला पैसे पाहिजे.
तुला द्यायचे.
मग त्याला काय आणलं, चॉकलेट आणलं, मग लागलं.
हो म्हणा, हो हो म्हणा.
घर सांभाळ, घर सांभाळायचं. हो.
मामा नानाला गोळ्या औषधी घेतल्या का?
मग
तुझ्या ना
हो. ए रुची.
आत्ता पाय, आत्ता पाय.
आहे ते सोपं मला. मी कटाळे घरी म्हणून
शोधून सापडत नाही त्या.
नाही पोरी चांगल्या आहेत, तसं काय राहत नाही आमचं.
तुम्ही बोलाच काकू एकदा.
त्या माझ्यासमोर कोणत्याच मामीनी बोलू शकते का आपल्या समोर?
काय बोलू माय आता?
तुम्ही यांना टेन्शन घेऊ नका की त्याच्या हाताखाली मी आहे म्हणून.
ते तिच्या हाताखाली आहे.
म्हणजे की तुम्ही बोलसा आणि मग मला ते धाकात ठेवतील असं टेन्शन काही घेऊ नका तुम्ही. तुम्हाला जे बोलायचं ते बोलू शकता.
मग टेन्शन एका बी पोरीचं नाही, एकच नाही.
आहे का नाही बरं? सगळ्या पोरीचं चांगलं आहे तुमच्या.
कोण टेन्शन राहील का? ते सापडतच नाही शोधून.
आमच्या पोरीसारख्या पोरीच नाही. आणि त्याचं काय टेन्शन घ्यायचं मला?
कोण शोधून सापडत?
तो दाखवता, मी व्हिडिओज दाखवते.
तिला माहिती आहे ती साबणाची इंडियानी ती म्हणा साबण कोणा ठेवलं.
ते मी फेकून देतो साबण पहिले जाताना, हिंद्याने मोडून टाकतो, मी मोडून टाकतो हिंद्या.
येऊ का मग बाबा?
हो, ये ये ये. आपला व्हिडिओ पाहिला स्टेटस पाहिला
हा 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 लावतो ते स्वरूप. आता नको येऊ तू, तिकडे चाललो आम्ही
कुठं चालले आता?
घरी. बैस आता उन्हात न काय.
नाही नाही येते जशी तिथून पाय आता तिथून आता गाडीत बसा तुम्ही चालल्या ना आता येते तिथून कुलूप लावते.
हां कशाला येते का?
ते तयार करतो ना ते
उठ आता.
उठाय का दरवाजावर बसले.
सगळे गाणे बसतो आपण, जे म्हणायचं ते करून दाखवायचं.
बरं वाटतं बाळा?
आता कुठं जाऊ? चला वावरात जाऊ नको पटकन त्या किशोरच्या
येऊ का बाबा मग?
वावरात जा फक्त.
आम्ही फक्त भेटीला चालू होतो अण्णा, भेटीला चालतो फक्त. हां निघलो आता. नाही नाही भेटीला चालतो फक्त, कोणीच नाही.
तिथे येत होते ना.
नाही मामी.
हा लेकाच्या घरी असते मी लोटून देईन आता.
मामी वागता तरी येतं का तुम्हाला आता? वागता तरी येतं का?
तरी पडतात, तरी बी पडतात. बाई नाही ना हो.
मला वाटलं.
हो
बाय, येऊ मग.
2-3 दिवस पोस्ट लागतात आम्हाला जायला, 2 दिवस लागतात.
फोन करते, फोन करते.
2 दिवस लागतात.
तर अशा पद्धतीने माहेरी गेली, त्यांना पोहोचवून दिलं आणि काकाची पण भेट घेणं होती आणि इतर नातेवाईकांची सर्वांचीच भेट झाली आणि आता घरी पण आलेली आहे. या पद्धतीने हा व्हिडिओ इथे कंप्लीट झाला.